श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे दीपअमावस्या. तसेच याच amavseyla Ashadhi amavsya आणि गटारी amavsya या नावाने देखील ओळखलं जातं. त्याचसोबत या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील जुळून आलेला आहे. त्यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आता या दिवशी आपण आपल्या पितरांची सेवा करायची आहे. ज्यांनी आपल्याला जन्म दिला, ज्यांच्या कुळात आपण वाढलो, ज्यांची परंपरा आणि नाव आपण पुढे नेत आहोत, अशा आपल्या कुळातील दिवंगत व्यक्तींचा अर्थात पितरांचा सदैव आदर करावा. शक्य तेवढी सेवा करावी आणि दर amavseyla त्यांच्या नावे पूजन करावे, स्मरण करावे आणि मनोमन त्यांचे वंदन करावे. त्यांच्या नावे दानधर्म केल्यास पुण्य लाभते आणि त्यांचा आशीर्वाद पुढच्या पिढ्यांनाही लाभतो. यासाठी तसेच पितृदोषातून मुक्त होण्यासाठीही धर्मशास्त्राने काही उपाय देखील दिलेले आहे. पितरांची सेवा केल्याने त्यांचे पितृलोकात गमन होते आणि सेवा करणाऱ्या मनुष्याचे जीवन सुखी आणि समृद्ध होऊन ज्यांना संतान नाही त्यांना संतान प्राप्ती होते. घरात नेहमी वातावरण तंग राहत असल्यास, घरात सतत भांडण, तंटा, कटकटी होत असल्यास, यापैकी कोणत्याही कारणाने घरातील सदस्याचे मन अस्वस्थ बेचैन होत असल्यास पितरांची सेवा केल्याने घरातील वातावरण सुधारून प्रसन्न वाटेल. मुलांची आईवडिलांशी वारंवार खटके उडत असल्यास, पती पत्नीमध्ये विकोपाची भांडणे होत असल्यास पितरांची सेवा केल्याने भांडणे, वादविवाद कमी होतात. तसेच घरामध्ये जे काही आजारपण आहे तर ते आजारपण देखील दूर होण्यास मदत होते. पितरांच्या सेवेने स्थावर मालमत्ता तसेच संपत्ती यांचा लाभ होऊन कुटुंबास मनस्वास्थ्य लाभते व आत्मविश्वास वाढतो. बाहेरील वादांचा, हितशत्रूंचा उपद्रव होत नाही. अकाली मृत्यू देखील होत नाही. आपले पूर्वज केवळ त्यांचे स्मरण केल्यानेही तुष्ट होतात. यासाठी दर amavseyla त्यांचे मनापासून स्मरण करा. आपण जो स्वयंपाक करतो त्यातलाच थोडा भाग पितरांच्या नावे काढून कावळ्याला, गाईला नाहीतर कुत्र्याला खाऊ घाला. त्यांच्या रूपे पितर तृप्त होऊन समाधानी पावतात. पितरांच्या आवडीचा पदार्थ केल्यास एखाद्या गरजू व्यक्तीला तो पितरांच्या नावे दान करा. एखाद्याचा आत्मा तृप्त झाला की पितरही तृप्त होतात. यथाशक्ती दान करा, सेवा करा. त्यातून जे आत्मिक समाधान मिळते ते शब्दात सांगणे शक्य नाही. थोडक्यात काय तर आत्मा संतुष्ट तर परमात्मा आणि अंतरात्माही समाधानी पावतो. यासाठी पितृसेवा करावी लागते. त्यासाठी दर महिन्याला amavsya ही पर्वणी. आता प्रत्येक amavseyla तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच अगदी आपल्या घरामध्ये पितृदोष असो किंवा पितृदोष नसो तरी पण आपण या amavseyla पितरांची सेवा करायची आहे. कारण जर आपण पितरांची सेवा केली तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच आपल्या मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती ही होत असते.
मग आता या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपण पितरांसाठी कोणती सेवा करावी तसेच कोणते उपाय करावे याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच शेजारील नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका, की जेणेकरून आपल्याला देखील आपल्या पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता या दिवशी दीप अमावस्या आहे. मग दीप अमावस्येच्या दिवशी आपण दिव्यांची पूजा करत असतो, त्यासोबत आपण आपल्या पितरांसाठी देखील एक दिवा तयार करायचा आहे. आता सर्वात प्रथम आपण दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. मग जे काही दिवे आहे ते घासून पुसून स्वच्छ करून ते एका पाटावरती किंवा चौरंगावरती मांडायचे आहे. त्याखाली थोडेसे तांदूळ ठेवावे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि त्या दिव्यामध्ये आपण थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावावं, फूल वाहावं. सर्व दिव्यांना आपण फूल वाहायचं आहे आणि त्याचसोबत आपण थोड्याशा ज्वारीच्या लाह्या घ्यायच्या आहे. एक एक ज्वारीची लाही आपण त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्याचसोबत एक एक खडी साखरेचा दाणा देखील टाकावा. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही या दिवशी नक्कीच हे दिवे प्रज्वलित करू शकता. आता आपल्याला कणकेचे दिवे हे बनवायचे आहे. आता या दिवशी आपण आपल्या मुलांना देखील ओवाळायचं आहे. मुलांसाठी देखील आवर्जून कणकेचा दिवा हा बनवायचाच आहे. तसेच आपण जो काही पितरांसाठी उपाय करणार आहोत तर त्यासाठी देखील आपल्याला कणकेचा दिवा हा बनवायचा आहे. आता कणकेचा दिवा बनवत असताना कणिक मळत असताना अगदी तुम्ही त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, चिमूटभर हळद टाकायची आहे. अगदी उकडलेले जे काही दिवे आहे तर त्यातील एक दिवा जरी घेतला तरी पण चालेल. आपण अशा पद्धतीने 2 दिवे आपण आपल्या पितरांसाठी घरामध्ये प्रज्वलित करायचे आहे. तसेच आपण नदीकाठी, तलावाकाठी देखील एक दिवा प्रज्वलित करावा आणि एका झाडाखाली देखील आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्या झाडामध्ये आपल्या पितरांचा, पूर्वजांचा वास हा अमावस्येच्या दिवशी असतो आणि जर तिथे सायंकाळी दिवा प्रज्वलित केला तर आपले पूर्वज हे तृप्त होत असतात. तर सर्वात प्रथम घरात आपण दिवा कुठे प्रज्वलित करायचा तर आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं. ओल्या कुंकवाने आपण प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि त्यावरती आपल्याला हा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण मोहरीचं तेलच टाकायचं आहे. मोहरीचं तेल नसेलच तर अशा वेळेस तुम्ही तिळाचं तेल किंवा शुद्ध तुपाचा वापर करू शकता. पण शक्यतो जेव्हा पण आपण पितरांसाठी पूजा सेवा करत असतो तर तेव्हा मोहरीच्या तेलाचाच आपण वापर करायचा आहे. आता मोहरीचं तेल टाकल्यानंतर आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे. आता हा दिवा घेऊन आपण दक्षिण दिशेकडे जायचं आहे. आता आपल्या घरामध्ये जी पण दक्षिण दिशा असेल तर त्या दक्षिण दिशेकडे आपण हा दिवा ठेवायचा आहे. आता हा दिवा आपण तिथे ठेवल्यानंतर आपण थोडेसे काळे तीळ देखील घ्यायचे आहे आणि हे काळे तीळ देखील आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे.
आता आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची आहे. तुम्हाला तुमच्या पितरांची नावं आठवत असतील तर त्यांची नावं देखील तुम्ही घेऊ शकता किंवा ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप केला तरी पण चालेल. तसेच आपण या दिवशी पितरांकडे माफी देखील मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू, असे आपण आपल्या पूर्वजांना पितरांना म्हणायचं आहे. त्यानंतर आपण पितृअष्टक पठण करायचं आहे किंवा अगदी तुम्ही पितृस्तुती देखील म्हणू शकता. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये देखील तुम्हाला पितृअष्टक पितृस्तुती ही मिळून जाईल. आता म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण ही सेवा आपण करायचीच आहे. आता ही सेवा करून झाल्यानंतर आपल्या पूर्वजांना पितरांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देखील प्रार्थना करायची आहे. आणि तुमच्या आयुष्यामध्ये जर काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल देखील आपण आपल्या पितरांना पूर्वजांना सांगायचं आहे. मग मुलांचा विवाह जुळून येत नसेल, तसेच घराची प्रगती कुठेतरी थांबलेली असेल, संतान प्राप्ती होत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण आपल्या पितरांना सांगायचं आहे. आणि आपण म्हणायचं आहे की तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती सदैव असू द्या. यामुळे आपले पितर हे आपल्यावरती कोणतंही विघ्न, संकटे, अडचणी, अडथळे येऊ देत नाही असे देखील म्हणतात. आता हा दिवा आपण किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा प्रज्वलित ठेवणे शक्य असेल तर तेवढ्या वेळ ठेवा किंवा अगदी आपली पूजा झाल्यानंतर कमीत कमी 2 तास हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. संध्याकाळी अगदी तुम्ही 6 नंतर जरी हा दिवा आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला प्रज्वलित केला तरी पण चालेल. अगदी घराच्या बाहेर जरी दक्षिण दिशेला प्रज्वलित करणे शक्य असेल तर अगदी घराच्या अंगणामध्ये देखील तुम्ही दक्षिण दिशेला हा दिवा प्रज्वलित करू शकता. त्यानंतर आता आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये आणखीन एका ठिकाणी दिवा प्रज्वलित करायचा आहे की जिथे देखील आपल्या पूर्वजांचा पितरांचा वास असतो असे म्हणतात. तर आपण एक मातीची पंती घ्यावी, त्यामध्ये मोहरीचं तेल टाकावं, तसेच त्या दिव्यामध्ये देखील आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. दिव्याला खाली आसन द्यायचं आहे. एका प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकावे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावा आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. आता ही अगदी मातीची पंती घेतली तरी पण चालेल. त्यानंतर हा दिवा घेऊन आपण जिथे पण माठ भरून ठेवतो किंवा जिथे पण पाण्याचा हंडा भरून ठेवतो, जिथे पण आपण पाणी भरून ठेवतो तर त्या ठिकाणी आपण हा दिवा लावायचा आहे. तिथे देखील आपल्या पूर्वजांचा वास असतो असे म्हणतात. हा दिवा तिथे लावल्यानंतर देखील आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण जप आवर्जून करायचाच आहे. यामुळे देखील आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच या दिवशी आपण आपल्या उंबरठ्याजवळ पाणी देखील शिंपडायचं आहे. अगदी सकाळी तुमच्या लक्षात राहिलं नाही तर संध्याकाळी देखील तुम्ही असं पाणी शिंपडू शकता. थोडंसं पाणी घ्यायचं आहे, माठामधील पाणी घ्या शक्यतो, नसेल तर अगदी घरामध्ये आहे ते शुद्ध जल घेतलं तरी पण चालेल. त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका आणि हे पाणी उंबरठ्यावरती शिंपडा, कारण की आपले पूर्वज हे पृथ्वीवरती अमावस्येच्या दिवशी येत असतात आणि ते आपल्या उंबरठ्याजवळ येऊन थांबतात. आपण जर तिथे पाणी शिंपडलं तर आपल्या पूर्वजांचा आत्मा तृप्त होतो व ते आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात.
त्यामुळे या दिवशी उंबरठ्याजवळ दोन्ही साईडनं पाणी आवर्जून शिंपडायचंच आहे. अगदी आपल्या पितरांचं नाव घेऊन शिंपडलं तरी पण चालेल. तसेच या दिवशी आपण नदीकाठी, तलावाकाठी देखील दिवा लावायचा आहे. असाच दिवा तुम्ही नदीकाठी लावू शकता. तसेच माशांना देखील आपण कणकेचे गोळे खायला द्या, यामुळे आपली आर्थिक टंचाई ही दूर होण्यास मदत होत असते. तसेच आता आपण या दिवशी एका झाडाखाली देखील दिवा प्रज्वलित करायचा आहे, तर ते म्हणजे पिंपळाचं झाड. आता पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो आणि पूर्वजांचा वास देखील अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडामध्ये असतो. तर कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. यामध्ये मोहरीचं तेल टाकावं, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि असा दिवा आपण पिंपळाच्या झाडाखाली ठेवायचा आहे. ठेवत असताना आपण आपल्या पूर्वजांचे, पितरांचे स्मरण करायचे आहे. तसेच पिंपळाच्या झाडाला आपण 11 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. त्यानंतर आपण झाडाला उजव्या हाताने स्पर्श करून आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तिथे व्यक्त करू शकता. आता पिंपळाच्या झाडाची पूजा ही संध्याकाळीच केली जाते, त्यामुळे काही घाबरायचं कारण नाही. आपण तिथे पूजा सेवा आवर्जून करू शकतो. फक्त पिंपळाच्या झाडाची पूजा करून झाल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही. तसेच आपण डायरेक्ट घरी जायचं आहे, कारण की आपण मध्ये कुठे थांबलो किंवा कुणाच्या इथे गेलो तर आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही. तसेच सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हे उपाय करता येणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.